ती तुझी मॅजिक खूप फेमस आहे, आता तू दुसरी मॅजिक शिका. ये काकाला काय खेळताच येत नाही ना सुट्टी. आणि आमच्याकडे शुगरचे पेशंट्स आहेत बरं का. आणि खाऊ बघाल तर गोड शिवाय तर काय नसतं. गाईज, आमच्याकडे येते आणि असं गावठी चिकन खाते आणि
मला नाही बाबा माहीत.
हॅलो, सुप्रभात. आणि मी palgharchivlogger तुम्हा सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ असणार आहे घरचा, कारण की आपण आहोत घरी. आणि काय धुकं आहे बापरे, म्हणजे you can see Shubham बोलतो महाबळेश्वरचा फील आहे पूर्ण. म्हणजे काहीच दिसत नाही इकडे. तर सूर्य तर आत्ता आत्ता दिसायला लागला, नाही ते काहीच दिसत नव्हतं. इथे पण काहीच दिसत नाही. बट खूप थंडी आहे, भयानक थंडी आहे. घरी किती टेम्परेचर आहे काय आम्ही बघितलं नाही. आणि आमचं आता रेग्युलर काम जे आपलं पिच इथे रेडी होते, आपलं इन शॉर्ट घरचं turf आम्ही क्रिएट करतोय. तुम्ही पहिल्यांदा बघतायत ना? येस, मी कारण की मी लास्ट टाइम व्हिडिओ घेतलेले ते पण टाकले ना ते शुभम. आणि नव्या आणि इति थोड्या वेळात येतील हा. दोघी मस्त झोपलेल्या, मी गेली ना लगेच उठल्या, म्हणजे मुद्दाम मस्ती चालू होती त्यांची. आणि खूप थंडी आहे म्हणजे. आल्या आल्या आल्या, लवकर या. आणि काल बाळूदादाची म्हैस पण वेले, म्हणजे तिला छोटू बेबी झालाय. सो मस्त आज आपल्याला चिकदूध खायला मिळेल, मला खूप जास्त आवडतं. कसं वाटतंय सागावे?
मला तर वाटतं महाबळेश्वरला आहेत.
महाबळेश्वरला? ओ <laughs> आत्ता सूर्य म्हणजे प्रॉपर दिसतो आणि आली किरण आली सूर्याची, छान वाटतंय. हॅलो, धावत या, धावत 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 धावत. गुड मॉर्निंग, सुप्रभात.
गुड मॉर्निंग. काय नाही समजलं.
सुप्रभात मराठीत गुड मॉर्निंगला सुप्रभात बोलतात. बोला सुप्रभात.
सुप्रभात.
प्रभात, येस. प्रभात म्हणजे सकाळ आणि सु म्हणजे चांगली सकाळ. सो सुप्रभात बोला.
सुप्रभात.
येस, इति बोल सुप्रभात.
सुप्रभात.
येस, सुप्रभात. आता मम्मीला जाऊन काय सांगायचं?
सुप्रभात.
सुप्रभात मम्मी. हा म्हणजे गुड मॉर्निंग.
माझी मम्मी नाही.
माईला सांग, काकाला सांगा. बोला सुप्रभात, जोरात सुप्रभात.
आम्ही विसरलो. सुप्रभात. सु सुप्रभात.
आता काकाला सांगा सुप्रभात काका.
सुप्रभात काका.
हा
किचन मला घेतलं तुटलेला आणि चांगलावाला दीदीला दिलं.
हं? बापा, तुटलेलं नव्हतं ते असं. पहिला का हाच मोबाईल हितू दीदीला पाहिजे होता. हे बघ हितू, तुझ्यासाठी खास मोबाईल. ये गाणं नाही लावता.
<laughs> दाखवू का तुला मॅजिक?
दाखव जरा.
ए त्याला गाठ लागेल.
ए नाव इती तुझी मॅजिक खूप फेमस आहे. आता तू दुसरी मॅजिक शिक हा, आपल्याला दाखवायला. आज शिक हा, घरी जाऊन नवीन मॅजिक. ओके.
तब तक मैं तुमको ये पान यहाँ पर वहां पर दूंगी. काकू
दूध दे. ए तुला फटका आहे नव्हे. अर्धाच काम आमचं झालंय, पण शुभमला आता निघायचंय, सो थोडा वेळ तरी आपण खेळूया. आणि हा मी बॉल आहे ना कुठून तरी ढापलाय. इकडे लागेल तुम्हाला, काकाने मारलाय खालते.
आता ते एकदमच वाईट. काकू दिसते क्लिअर, काका तर दिसतच नाही. काका एवढ्या पण लांब नको जाऊ, नाही तर घेणार नाही मी तुला व्हिडिओ मध्ये. काका तिथेच राहा, मी घेणार नाही. काय दिसत नाही, मी नाही घेत. जा, मी नियुक्ती काकूलाच घेईल. इकडे उभा राहा. काकू कशी इथे उभे राहते. इथे मध्ये मध्ये येऊ नको बाबू. अरे मी तुला कुठे सांगितलेलं उभं राहायला? तिथे राहा, तिथे, तिथे त्या लाकडाच्या इथे. अरे काका तिथे लाकडाच्या इथे उभा राहा. काकूने पाच वेळा सिक्स मारला. हम्म. अरे तू ते ऍक्टिंग करू नको, ऍक्शन. तिथे राहू चुपचाप उभा. तिथेच उभा राहा, मी तुला बघते. त्या लाकडाच्या इथे चुपचाप उभा राहा. अरे तुला जायचंय ना रे. ओय शिवम काका.
चला चला, लेट्स चलो बाय बाय.
बाय.
कोणाचं क्रिकेट चांगलं होतं?
तुझं.
ये काकाला काय खेळताच येत नाही ना, कसं मारत होता आणि फ्रेमच्या पण बाहेर जातो बॉल टाकायला ना.
मी त्याला सांगितलं तिथे उभं राहतो, घेणार नाही. मी त्याला घेतलाच नाही. मग आता
हा मग काय बरोबरच आहे, जाऊ दे. चला
थांबून थांबून बोलतात आणि परत
हो पूर्ण.
इथे उभं राहायचं कधी पण तेव्हा.
हा साईड वा, साईड वा, तो बॉल टाकतोय, साईड वा इथे. चलो let's go. आजसाठी बस आहे. आणि आज आम्ही संध्याकाळी कुठे जाणार आहे?
कुठे?
कुठे काय आणायला? ये क्रिकेटसाठी आपण किट आणणार, क्रिकेटची किट. ये साईड वा, साईड वा.
ये
पन्नास किलो म्हणजे आपले घरचे तांदूळ. ये पन्नास किलो मला चॅलेंज होता. घे आता तू उचल ना तुझा.
थांब काकू, थांब, थांब, थांब.
Yes, challenge accomplished. Side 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 side.
काकू चॅलेंज जिंकलेली आहे, विनर.
ये पन्नास फिफ्टी के जी.
तातू तुला नवीन ये.
ये असं ये काकाला उचलता येतात का बघू चला. तो मग काका वाटलाच मला मी चुकीची घेतली. शुभम गेला कामावर, आम्ही मस्त नाश्ता केला, कपडे पण धुतले, सगळं आवरलं आणि आता आम्ही मस्त बसलोय.
हो
काय करतोय? माई माई आणि मम्मीच्या तिथे गप्पा चालल्यात आणि आमच्या इथे गप्पा चालल्यात हो ना.
हॅलो,
पण आता आम्ही करणार आहोत हितूला व्हिडिओ कॉल. हितूची जरा तब्येत डाऊन आहे, असं असं व्हिडिओ कॉल करूया. हलवून दाखवते मी तुझा इथं दात हलायला लागलाय. वा नवीन नवीन.
दाखव ना, मी हल्ला होतो.
आमच्या नऊला असं वाटतं की एकदा दात पडला की मग तो परत येतो, मग तो परत किडला, परत पडला का परत येतो, असे येत राहतात दात. असं नसतं दात.
काकू परमनंट आला तर मग काय होतं?
मग काय, मग चॉकलेट खायची नाही. तू किडला तर किडला. माझा कसा किडला हा बघ, सिमेंट भरलाय.
हो, माझा तर दोन्ही हात गालाला सिमेंट लावलेला.
ई ह्या गालाला.
माझ्या पण हवं.
हम्म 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 बघा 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 कोण.
हे तर दीदी, तुला काय झालेलं?
सांग थंड कमी पी.
थंड तर मी पी
सांग पितेस म्हणूनच ते.
पितेच म्हणून ते.
<laughs> बाय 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 करा.
बाय बाय दीदी.
आज मस्त सकाळी उठलो, थोडंसं इथे काम झालं, त्याच्यानंतर मी आणि मम्मी मस्त इथे दादाच्या इथे शेंगा लावल्या तुरीच्या, त्या मस्त खुडल्या. मी अर्धी पिशवी भरून ऑलमोस्ट मस्त शेंगा खुडल्या. नऊच्या मागे कोंबडी लागल्या. आणि नंतर आली, आंघोळ केली, त्याच्यानंतर नाश्ता केला आणि त्याच्यानंतर आता कपडे धुतले आणि मस्त निवांत बसलोय. घरी आलं की इतकं भारी वाटतं, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या. आणि आज काय वातावरण होतं, म्हणजे पूर्ण धुकं ना, इथे धुकं होतं ना सकाळी, हां पूर्ण धुकं आणि सूर्य पण नीट दिसत नाही आणि असं एकदम फॉ म्हणजे समोर धुकं आणि मागे सूर्य, इतकं सुंदर वाटतं ना.
दिमा तुला माहिती आहे का, दिमाच्या इथे सन आणि मून दोघे पण असतात.
हं.
ते ना एक साथ येतात आणि एक साथच जातात.
पण असे कसे काय? आणि डीमार्टला कुठे असतात ते?
हा,
डीमार्टला कुठे असतात ते?
अरे डीमार्टला जेव्हा सूर्योदय येतो तेव्हा खूप सारा उजेड पडतो ना, तेव्हा मून पण येतो.
हां हां असं आहे का? कोणी सांगितलं तुला?
हं?
कोणी सांगितलं तुला?
मम्माने.
मम्माने डीमार्टला असं सांगितलंय.
हम्म.
काहीतरी वेगळी स्टोरी आहे ही, जाणून घ्यायला लागेल आपल्याला. To pleasant surprise, it is five thirty and both of them are at home. Wow, डिंग. शुभमला मंडेला सुट्टी. अजून तरी नाही.
कोणाला सुट्टी?
शुभम काकाला पण. मी आणि शुभम चाललोय सफाळ्याला, तिथून आणायची cricketची किट शुभमला हवे खास, आणि तिथून मग आम्ही जाणार आहोत घरी. येस, म्हणजे परत तुम्हाला हा व्लॉग अगदी मिक्स असा मिळणार आहे, सागाव्याचा, नावज्याचा. अशा व्लॉगमध्ये धमाल असते, मज्जा असते आणि तुम्ही पण आवडीने बघताय. सो मज्जा असणार आहे. हितू तर गेली असेल जॉबला, पण ती पण येईल आठ साडेआठ पर्यंत ती येते. सो ती पण येईल, मम्मी असेल.
ए मग तिला विचार, मग तिलाच घेऊन जाऊ गाडी.
अरे हा, तिला आम्ही सफाळ्यावरून घेऊन पण जाऊ शकतो. येस राईट, मला आठवण कर, मी तिला कॉल करते. आणि मम्मी पप्पा तर घरी आहेतच. मस्त गावठी कोंबड्याची भाजी, अं, जावयाची फुल सोय असतेच.
आहे आहे.
आ आया या लगे आल्याला चालत. ऍक्च्युली माई आधीला पण घेऊन जायचा प्लॅन होता, पण माईने थोडा कंटाळा केला. आधी नसते आली तर मी माईला बोललेली की आपण तिघं पण जाऊ, पण आता आधी पण आहे आणि ती पण कधीतरीच असं लवकर येते, आणि आता सागाव्याला पण आहेत, सगळे आहेत, म्हणून मग त्या दोघी कट झाल्या. आम्ही चाललोय मस्त. बाकी काय मस्त चाललं. आणि शुभमला मंडेला सुट्टी यार, मला पण पाहिजे आता. म्हणजे असं कधीच होत नाही, कधीच नाही ना की म्हणजे शुभमला सुट्टी आहे आणि मला नाही. जनरल म्हणजे नेहमीच, ए थांब थांब इकडचं सिग्नल होतं, नेहमीच मला सुट्टी असते आणि विचारा शुभम ऑफिसला म्हणजे बँकेत जातो, पण ह्यावेळेस मंडेला शुभमला सुट्टी आणि मला सुट्टी नाही. मे बी असेल पण माहिती नाही, येईल पण नोटीस वगैरे. So let's see. आणि उद्या फुल दिवस आपण क्रिकेट खेळणार आहोत, फुल डे. Yes right.
बॉलिंग कोण करणार आहे तुला? लास्ट वीकेंडला आम्ही इकडे होतो, सो तेव्हा ओव्हरआर्म टाकायचं थोडंसं ह्याने मला शिकवलं आणि मी बॉल टाकले आणि घरी गेलो पालघरला आणि पूर्ण ही एक लाईन म्हणजे बॅक आपली पाठीची ती एक साईड, उजवी उजवी साईड इतकी दुखत होती. एक आठवडा आम्ही जिममध्ये गेलो नाही, कारण की डंबेल उचलायला होत नाही, सो आम्ही चालायला जायचो. सो असा त्रास झालेला. असं आता बघू उद्या परवा परत थोडं थोडं केलं की मग ते मसल बरोबर कळेल त्यांना काय चाललंय ते, आणि मग ते जास्त दुखणार नाही आणि पेन होणार नाही. So let's see. काही तर बोल, मी किती बडबड बडबड करते.
जरा शांत बसायचं.
आल्या आल्या आधी थोडा वेळ गेला, बॉलिंग केली तेव्हा त्याला छान वाटलं. पण आता इतकं भारी वाटतं ना, म्हणजे गेल्या वर्षीपासून याचं हे चाललेलं की आपण पिच बनवायचा. मध्ये मध्ये पप्पा सांगायचे तुमच्याकडून काय होणार नाही, तुम्ही बनवणार नाही, पण फायनली शुभमने बनवून दाखवलं and I am very happy for that. आता तेवढीच प्रॅक्टिस पण कर आणि मस्त खेळायचं. हॅलो, आणि आम्ही आलेलो आहोत घरी. ये आराध्या लगेच कशी खाऊवर ताबा मारायला लागले. मम्मीचं जरा ठेवलंय गावठी चिकन, त्याच्यानंतर तिकडे फ्राय, तिकडे भात आणि आता सॅलड. फटाफट जेवूया कारण की जाम भूक लागले. बापा ही तुझी खाऊ आहे. आमच्याकडे शुगरचे पेशंट्स आहेत बरं का, आणि खाऊ बघाल तर गोड शिवाय तर काय नसतं. हे घे, हे पण हा, हे तुझं का तिथेच ठेव ना सगळा.
ते ठेव ना तिथेच, आता नाही खायचं.
गावठी चिकन. अरे बटाटे तर आत्ता आत जात आहेत, म्हणजे आता ठेवल्यास भाजी.
ते उकळ आलं बटाटे
आणि चामट्या मम्मीने मस्त गरम गरम एकदम
हे कमी झाले का?
गाईस, हे आमच्याकडे येते आणि असं गावठी चिकन खाते आणि हिच्याकडे आम्ही गेलो का पोल्ट्रीतले देतात मला.
एवढी खोटी आहे ना ही, एक नंबर खोटी आहे ना आराध्या.
आराध्या, आपल्या
मला नाही बाबा माहीत.
I I
मला
Aaradhya, आराध्या, सांग, आपण दोघे गेले, आपण लोक बघ सगळे गेलेले, तू, मी, कौस्तुभ दादा वगैरे, तर आपल्याला गावठी ता- ता आपला तर आपल्याला गावठी कोंबडा दिलेला,
expression म्हणा. तर आम्ही दोघं जण आम्ही दोघं जण असल्यावर आणता ना.
मटण खाल्लंस?
पोल्ट्रीतला दिलेला ना.
हा.
होय, मटण खाल्लंस.
आता मला हा. मम्मीची भाजी बघून घ्या, बापरे उत्कृष्ट अशी भाजी आज मम्मीने बनवलेली आहे. चला सुरुवात पण झाली, म्हणजे रोजच.
रोज आम्ही खातो गावठी.
अच्छा रोज
त्या दिवशी आम्ही कोंबडी कापलेली मस्त अंड्यांची.
एक रोज खातो आम्ही, एक रोज खातो आमची गाठी.
एक नंबर.
काय?
गाठी नाही, गावठी.
हॅलो, आणि आम्ही घरून निघालो, मस्त जेवण झालं, थोड्याशा गप्पा मारल्या आणि ऑलरेडी आम्हाला लेटच झालेलं, सो आम्ही लगेच निघालो. मस्तपैकी मी गावठी कोंबड्याची भाजी घेतली. सो उद्याचं आपलं ब्रे नाश्त्याची सोय मी करून चालले. बाकी काय नाही, पप्पांना थोडंसं पायाला लागलंय, त्याच्यामुळे फ्रॅक्चर सारखं आहे ते, फ्रॅक्चर नाही आहे पण थोडंसं असं ते बोन काय शिफ्ट झालाय काहीतरी ते.
आम्ही आता डॉक्टरला दाखवायला घेऊन चाललो.
येस, मी त्यांचे एक्सरेचे रिपोर्ट पण घेतले तर दिला दाखवायला म्हणून. बाकी शुभमला आले खूप जास्त झोप, कारण की कंटाळा तर ऑब्व्हियसली अख्खा दिवस स्क्रीन समोर, आणि एकदम गरजेची सुट्टी त्याला मिळाली दोन दिवसाची. मस्त आता आराम करेल होप सो.
आणि आपली किट आणि सगळं काही आलेलं आहे. सो नेक्स्ट व्लॉग बघायला बिलकुल विसरायचं नाही आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या. आणि व्हिडिओ जर एवढे आवडते तर लाईक पण करा प्लीज, कारण की तुम्ही बघतात लाईक नाही करत. लाईक करा आणि तुमच्या मस्त फॅमिली ग्रुपवरती वगैरे लिंक शेअर करा, मज्जा येईल सगळ्यांनाच बघायला. सो होप सो तुम्हाला हा पण व्लॉग आवडला असेल. आपण भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. ओके, चलो बाय. palgharchivlogger सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night. <laughs> झोपलास की काय तू? उठा उठा सगळी.
गाडी चालव, गाडी चालव. एवढी ट्रेन व्हायला पाहिजे असतो एवढ्या.
तर मी हा मला हातातच देत नाही, तर मी कसं चालवणार शुभम? ए उठ, झोपला, उठ.
असं मला साईडला झोप लागली पाहिजे.